जय जिनेंद्र बंधूंनो, सर्व जैन धर्मियांना भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त खूप खूप हार्दिक शुभेच्छा. जैन धर्म जर म्हटलं, आज भारतामध्ये जेवढे धर्म आहेत या धर्मांमध्ये हा जैन धर्म सर्वात श्रीमंत धर्म म्हणावा लागेल. कारण हे जैन धर्मीय लोक सतत कार्य करणारे, काम करणारे आहेत आणि उद्योग व्यवसायांमध्ये आहेत, मोठमोठे उद्योगपती आहेत आणि धर्म चांगल्या पद्धतीने हे जगत असतात. तर धर्म जो आहे ना हा जगण्याची गोष्ट आहे. आज जर चाळीसगावच्या विषयावर जर बोलायचं म्हटलं, चाळीसगावमध्ये छोट्या छोट्या गोष्टींचे एवढे बॅनर लावतात. या जैन धर्मियांनी जर ठरवलं असतं की भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त आपण बॅनर लावूया, तर एवढ्या मोठ्या चाळीसगावला बॅनरचे असे चार पाच कोट तयार करून दिले असते यांनी, वेढा बसला असता सगळ्या याचा, एवढे बॅनर हे लावू शकत होते. पण एकही बॅनर नाही आहे पूर्ण शहरामध्ये, कुठेच नाही. मग यांच्याकडून हे शिकण्यासारखं आहे की धर्म हा शो करण्याची गोष्ट नाही. मोठमोठ्याने लाऊडस्पीकर लावा आणि मोठमोठ्याने ओरडत बसा, गावाने ओरडा, गल्लीवर ओरडा, नाही. धर्म हा जगायचा आहे. ते शांततेने प्रार्थना करतात, जगतायत आणि आनंद व्यक्त करतायत. जे भगवान महावीरांनी पाच महातत्व सांगितले, अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, हे जगलं पाहिजे, याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. आणि हेच जगणं, धर्माने वागणं, न्यायनीतीने वागणं हाच धर्म आहे. धर्मामध्ये स्पर्धा नाही. तुमचा धर्म जास्त ओरडतो का आमचा धर्म जास्त ओरडतो, या स्पर्धा म्हणजे धर्म नाही. जैन धर्मीय लोक थोडेच आहेत, तरी ते कधी म्हटले नाही की आम्ही असुरक्षित आहोत. शीख दोनच टक्के आहेत, तरी ते कधी म्हटले नाही की आम्ही या देशात असुरक्षित आहोत. ख्रिश्चन कधी म्हटले नाही आम्ही असुरक्षित आहोत. पारशी तर बिचारे हजारोच्या संख्येने आहेत, पण ते पण कधी म्हटले नाही की आम्ही असुरक्षित आहोत. ते सुद्धा पारशी सुद्धा देशसेवेमध्ये प्रत्येक जण आहे. मग सत्तर बहात्तर टक्के असणारे हिंदू म्हणता की हम खतरे में, आणि सतरा ते वीस टक्के असलेले मुसलमान म्हणता हम खतरे में. लाज वाटली पाहिजे असं म्हणताना आणि यांना असं बिंबवताना सुद्धा. आणि ह्याच दोघं धर्मांचंच स्तोम आहे, रस्त्या रस्त्यावर देवाचा अवडंबर आहे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. धर्म म्हणून जगलं पाहिजे, न्यायनीती जगली पाहिजे, मानवता सगळीकडे पसरवली पाहिजे. संतांचे विचार जे आहे ना, हे मानवतेचे विचार होते आणि ही मानवता पोचली पाहिजे. भगवान महावीर असतील, भगवान बुद्ध असतील, यांनी भगवान श्रीकृष्ण आहेत, यांनी जे विचार सांगितले ना त्या विचारावर जगल्या गेलं पाहिजे. हेच मला हे महावीर जयंतीच्या निमित्ताने या जैन धर्मियांकडून जे निरीक्षण केलं आणि जे आपण सुद्धा केलं पाहिजे, शिकलं पाहिजे, या दृष्टीने सांगायचं होतं. पुनश्च एकदा संपूर्ण जैन धर्मीय बंधू भगिनींना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.